एकात्मिक आरोग्य अभियान अंतर्गत इस्लामपूर येथे उपजिल्हा रुग्णालयात आरोग्य शिबिराचे आयोजन. एकात्मिक आरोग्य अभियान अंतर्गत उपजिल्हा रुग्णालय इस्लामपूर येथे बुधवार दिनांक बारा रोजी सकाळी दहा ते दोन वाजेपर्यंत मोफत आरोग्य शिबिर आयोजित केले आहे. या शिबिरामध्ये हृदयरोग, मधुमेह, उच्च रक्तदाब, अस्थिरोग, शस्त्रक्रिया, स्त्रीरोग, बालरोग, नेत्ररोग, गुप्तरोग, हिवताप, क्षयरोग या सर्व रोगांवरती तपासण्या केल्या जाणार आहेत. तसेच मानसिक आरोग्य उपचार व समुपदेशन केले जाणार आहे, असे आवाहन उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संजय हरदास यांनी केले आहे. या शिबिरामध्ये जास्तीत जास्त वाळवा तालुक्यातील लाभार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा, असे आवाहन केले.
संजय पांडुरंग दास असे आवाहन करतो की उपजिल्हा रुग्णालय इस्लामपूर येथे बुधवार दिनांक बारा तीन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते दोन वाजेपर्यंत मोफत आरोग्य तपासणी आयोजित करण्यात आले आहे. या शिबिरामध्ये हृदयरोग तपासणी, मधुमेह तपासणी, उच्च रक्तदाब तपासणी, शस्त्रक्रिया, स्त्रीरोग तपासणी, बालरोग तपासणी, अस्थिरोग तपासणी, मानसिक आरोग्य उपचार व समुपदेशन, नेत्ररोग तपासणी, हिवताप तपासणी, क्षयरोग तपासणी, गुप्तरोग तपासणी व लागणारे रक्त लघवी तपासणी मोफत केली जाणार केली जाणार असून आपल्या सर्व वाळवा तालुक्यातील सर्व लाभार्थींनी याचा लाभ घ्यावा ही विनंती.